नमस्कार मित्रांनो, DCC bank जळगावमध्ये 220 पदांसाठी भरती होणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेत कारकून म्हणजे सपोर्ट स्टाफ पदाच्या 220 जागांसाठी भरती होणार आहे. तर त्याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यासंबंधीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर तुम्ही ही जाहिरात पाहू शकता, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ही जाहिरात आहे. तर कारकून सपोर्ट स्टाफ पदाच्या भरतीकरता आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. तर वेबसाईटवर अर्ज करण्याची प्रोसेस ही 19 ऑक्टोबरला चालू झालेली आहे. तर ही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस 31 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर परीक्षा शुल्क ऑनलाईन स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 31 ऑक्टोबरच असणार आहे. तर परीक्षा दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सपोर्ट स्टाफ या पदाची निवड कार्यपद्धती कशी असणार आहे याबद्दलची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर ऑनलाईन परीक्षा कशी असणार आहे, कागदपत्र पडताळणी, नंतर मुलाखत ही या पदासाठी असणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. तर ऑनलाईन परीक्षा म्हणजे कारकून स्टाफ श्रेणीतील पदांकरता 90 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर सदर प्रश्नपत्रिकेत वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत आणि यामध्ये reasoning, English language, general awareness, computer knowledge आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड अशा प्रकारचे सब्जेक्ट असणार आहे. या विषयावरील प्रश्नांचा समावेश त्यामध्ये असणार आहे आणि परीक्षेचे माध्यम हे इंग्रजी आणि मराठी असे दोन्ही असणार आहे. लेखी परीक्षेचा टप्पा झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी असणार आहेत. तर उमेदवारास ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणानुक्रमाने बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावले जाईल. त्यावेळी उमेदवाराने मूळ कागदपत्रे उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. प्राथमिक कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवार बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीस पात्र होणार आहे. कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर मुलाखत असणार आहे. तर कारकून म्हणजे सपोर्ट स्टाफ पदासाठी लेखी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरावयाचे पद संख्येच्या प्रमाणात लेखी परीक्षेच्या गुणाक्रमाने 10 गुणांसाठी मुलाखत होणार आहे. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र असणार नाही. अशा प्रकारे ऑनलाईन परीक्षा ही 90 गुणांसाठी होणार आहे आणि मुलाखत ही 10 गुणांसाठी होणार आहे. अशा प्रकारे 100 गुणांची ही परीक्षा असणार आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता, उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 50% मार्कांनी उत्तीर्ण झालेला कोणत्याही शाखेचा पदवीधर अथवा पदव्युत्तर परीक्षा MSCIT किंवा शासनमान्य संस्थेतील संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असावा. कोणत्याही शाखेतून BE उत्तीर्ण उमेदवार तसेच BSc व कृषी पदवीधारक उमेदवारांसाठी सदरची अट ही शिथिल राहणार आहे.
उमेदवार अर्ज करेल त्या रोजी उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असणार आहेत. म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या दिवशी तुमची वयोमर्यादा आणि शैक्षणिक अर्हता तुम्ही प्राप्त केलेली असणं आवश्यक आहे. तर यासाठी वयोमर्यादा ही किमान 21 वर्ष व कमाल 35 वर्ष एवढी असणार आहे. अशा प्रकारे DCC बँकमध्ये 220 पदांसाठी भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.